नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात, याचबरोबर नुकसान भरपाई संदर्भात, याचबरोबर कर्जमाफी संदर्भात एक तिन्ही अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप, 34 जिल्ह्यातील कर्जमाफी व 34 जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई व अतिवृष्टी नुकसान भरपाई या तिन्ही संदर्भात अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पीक विम्या संदर्भात महत्त्वाचा असा अपडेट सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यापैकी 24 जिल्ह्यामध्ये विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करून राज्यातील 50 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास 2700 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही 10 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही, त्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. आणि ती आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला 25% तुम्ही जर क्लेम केलेला असेल तर तुम्हाला 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. हे महत्वाचं खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात अपडेट आहे. याच्या व्यतिरिक्त जे काही जुलै 2023 मध्ये राज्यातील 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या अतिवृष्टीसाठी 993 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, याचबरोबर हिंगोली, नांदेड, बीड व लातूर या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 993 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले. हे जे काही आहे शेती पिकांच्या नुकसानीकरिता आणि याच्या व्यतिरिक्त शेत जमिनींच्या खरडून गेलेल्या पुनर्भरणाकरिता 74 लाखाचा निधी मंजूर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटपाची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता हे जी काही मदत आहे हेक्टरी 13,000 रुपये, हेक्टरी 13,600 पासून ते 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त आता अवकाळी नुकसान भरपाई, आता ही जी होती ती काय अतिवृष्टी नुकसान भरपाई होती आणि याच्या व्यतिरिक्त जवळपास 34 जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आहे. त्यामध्ये 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला. अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि अशा नुकसानग्रस्त झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांचे पंचनामे पूर्ण करून पात्र करण्यात आले. राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये, राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये ही नुकसान भरपाई मिळणार. 23,96,061 शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 पासून ते 36,000 पर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता पीक विमा व नुकसान भरपाई संदर्भात हे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त आता कर्जमाफी संदर्भात जर बोलायचं झालं तर कर्जमाफी संदर्भात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची योजना होती आणि या योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांचं अद्यापपर्यंत कर्ज माफ झालेलं नाही आणि त्याच 6.5 लाख शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी आता राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा दिली जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही योजना 2019 ला आली आणि या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांना 864 कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा दिली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं नवीन पोर्टल पुन्हा चालू केलं जाणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं पुन्हा पोर्टल चालू केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता 2019च्या नंतरची कर्जमाफी होणार का, बहुतांश शेतकऱ्यांना पडलेला एकच प्रश्न, आणि 2019च्या नंतरची कर्जमाफी होणार नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून असं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांना, जे शेतकरी नियमित कर्ज भरतात, नियमित कर्ज काढतात, अशा शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा कर्जमाफी व नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे जर काही प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. याचबरोबर कृषी भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.